श्री स्वामी समर्थ. आपण आपल्या देवघरामध्ये कुलदेवीची, लक्ष्मीची, गणपतीची, अन्नपूर्णा मातेची आणि बाळकृष्णाची मूर्ती आपण आपल्या देवघरामध्ये ठेवतो. पण या मूर्ती ठेवताना आपण काही चुका करतो. तर आज आपण पाहणार आहोत की आपण देव्हाऱ्यामध्ये बाळकृष्णाची मूर्ती ठेवलेली असेल तर या चुका करू नका आणि बाळकृष्णाच्या पूजेचे नियमसुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर मित्रांनो, भगवान श्रीकृष्णाच्या बाळरूपाला बाळकृष्ण म्हटले आहे. तर बरेच लोक आपल्या घरी भगवान श्रीकृष्ण बाळ स्वरूपामध्ये ठेवलेले असतात आणि त्यांची भक्तिभावाने पूजा करत असतात, बाळगोपाळाची पूजा करत असतात. बाळगोपाळाची पूजा करणं खूप शुभ मानलं जातं आणि त्यामुळे आपणास खूप फायदे मिळत असतात. बाळकृष्ण म्हणजे बाळकृष्ण आपल्या घरामध्ये ठेवल्यास काही नियमाचे पालन करावं लागतं. बाळगोपाळाला घरातील व्यक्तीप्रमाणे मानलं जातं. काही लोक आपल्या देवघरामध्ये बाळगोपाळाची एकापेक्षा जास्त मूर्ती ठेवत असाल तर किंवा देव्हाऱ्यामध्ये त्यांची पूजा करत असाल तर बाळकृष्णाची एकापेक्षा जास्त मूर्ती देव्हाऱ्यात ठेवणं शुभ मानलं जात नाही. त्यामुळे घरामध्ये एकापेक्षा जास्त मूर्ती ठेवणं जमणार नाही. एकापेक्षा जास्त मूर्ती जर तुम्हाला ठेवायची असेल तर फक्त एकच मूर्ती ठेवणं शुभ मानले जाते. एका मूर्तीची आपण पूर्ण भक्तिभावाने आणि श्रद्धेने पूजा आपण करू शकतो आणि त्यांना आवडीप्रमाणे प्रसाद देखील देऊ शकतो. याशिवाय एका मूर्तीच्या देव्हाऱ्यात योग्य देखभाल करणे शक्य असं केल्याने घरात सुख समृद्धी राहते. ज्योतिषशास्त्रानुसार घरामध्ये मंदिरात देवाची एकच मूर्ती ठेवणं खूप शुभ शुभ मानलं जातं, उत्तम मानलं जातं. जर तुमच्या देव्हाऱ्यामध्ये दोन बाळकृष्ण असतील तर बाळकृष्ण मूर्ती असेल तर तुम्ही विसर्जन करू शकत नसाल तर तुमचं मन त्याला तयार होत नसेल तर तुमचं मन मानतच नाही की आपण एका बाळकृष्णाच्या मूर्तीचे विसर्जन करावे, तर अशा वेळी तुम्ही एक उपाय नक्की करू शकता. बाळकृष्णाच्या मूर्तीची आपण बाळकृष्ण म्हणून पूजा करावी तर दुसऱ्या मूर्तीची पूजा आपण बलराम स्वरूपामध्ये केल्याने आपणास दोष लागणार नाही. अजून एका नियमाचे पालन करायला हवे. बाळकृष्णाच्या मूर्तीची एका सरळ बाळकृष्ण एका सरळ रेषेमध्ये ठेवू नका. एक मूर्ती पहिल्या लाईनमध्ये ठेवा आणि दुसऱ्या मूर्तीमध्ये दुसऱ्या लाईनमध्ये ठेवा. असे केल्याने आपल्याला दोष लागणार नाही. बाळकृष्णाच्या मूर्तीच्या शेजारी कोणती कोणती मूर्ती ठेवायची नसते याविषयी जरा माहिती पाहूया. तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा नियम म्हणजे बाळकृष्णाच्या मूर्तीच्या शेजारी बाळकृष्णाच्या मूर्तीची मूर्ती ठेवू नका. जर ठेवायची असेल तर तुम्ही दुसऱ्या लाईनमध्ये ठेवू शकता. तर मित्रांनो, देव्हाऱ्यामध्ये बाळकृष्ण कोणत्या मूर्तीच्या शेजारी ठेवणे शुभ मानले जाते याविषयी जरा माहिती बघूया. बाळकृष्ण हे साक्षात जगाचे पालन करणारे श्रीहरी विष्णू यांचे स्वरूप आहेत. बाळकृष्ण माता लक्ष्मीच्या मूर्तीच्या किंवा फोटोच्या शेजारी किंवा समोर ठेवणे शुभ मानले जाते. त्याचबरोबर बाळकृष्णाला शंख खूप प्रिय आहे. विष्णू भगवानला यांनी प्रत्येक अवतारात शंख सोबत ठेवलेला आहे. त्यांनी कधीही आपल्यापासून वेगळं केलं नाही. म्हणून बाळकृष्णाच्या शेजारी शंख ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. बाळकृष्णाला गोपाळसुद्धा म्हटलं जातं. बाळकृष्ण म्हणजे गोपाळ म्हणजे गाई खाणारा. बाळकृष्ण लहान असताना जेव्हा गोकुळामध्ये राहत होते तेव्हा गाई राखायचे, त्यामुळे त्यांना गोपाळ म्हटलं जातं. म्हणून गाईची मूर्ती बाळकृष्णाच्या शेजारी ठेवणे खूप शुभ मानले जाते. आकाराचे किंवा 3 इंचाच्या आकाराची मूर्ती देवाऱ्यात ठेवणे खूप शुभ मानलं जातं. यापेक्षा मूर्तीची घरात मंदिरात पूजा करणे, प्रतिष्ठापना करू नये. बाळकृष्णाला देव्हाऱ्यात ठेवल्यानंतर काही खास नियमाचे पालन नक्की करावे. बाळकृष्णाला नेहमी आंघोळ घालावी. त्यांचे कपडे रोज बदलावे. बाळकृष्णाला रोज नैवेद्य अर्पण करावा लागतो. त्यांना सात्विक भोजनच अर्पण करावे लागते. बाळकृष्णाला शृंगार रोज करावा लागतो. बाळकृष्णाला तर शृंगार, बाळकृष्णाला चंदन रोज का लावावा? तर मित्रांनो, देवाऱ्यामध्ये बाळकृष्णाची मूर्ती समोर ठेवावी म्हणजे पटकन त्यांचे लक्ष आपल्याकडे लक्ष जाईल. अशा प्रकारे बाळकृष्णाची मूर्ती देव्हाऱ्यात ठेवली पाहिजे. त्याचबरोबर बाळकृष्णाची मूर्तीच्या शेजारी तीही खंडित मूर्ती ठेवावी. ज्या मूर्तीचे नाक डोळे दिसत नाहीत अशी मूर्ती चुकूनही देव्हाऱ्यात ठेवू नका. असे केल्यामुळे बाळकृष्णाच्या मूर्तीची जी पूजा केल्यामुळे आपल्याला कोणताही लाभ होणार नाही. बाळकृष्णाची जी मूर्ती जर आपण देव्हाऱ्यामध्ये स्थापन करत असाल तर त्यांना रोजच गोड नैवेद्य अर्पण केला पाहिजे. त्यावर बाळकृष्ण तो रोज नैवेद्य स्वीकारतात, अन्यथा स्वीकारत नाहीत. तर मित्रांनो, आपल्या देव्हाऱ्यामध्ये पहा सर्व देवी देवता बाळकृष्ण असे आहेत की ज्यांचे बालस्वरूपामध्ये केले जाते, म्हणून त्यांचे लाड जास्त केले पाहिजेत. म्हणून जर बाळकृष्णाच्या समोर बासुरी लावला तर बाळकृष्ण येणे अत्यंत आनंदी होतात आणि आपल्या घरात सुख समृद्धी भरभरून देतात. श्रीकृष्ण बाळकृष्णाच्या शेजारी बासुरी ठेवतात, लोण्याची लाकडी ठेवतात आणि रवीसुद्धा ठेवतात. असे केल्याने बाळकृष्ण अत्यंत प्रसन्न होतात आणि आपल्या घरामध्ये कशाचीही कमतरता भासत नाही. तर मित्रांनो, देव्हाऱ्यामध्ये बाळकृष्ण ठेवणे अत्यंत शुभ मानले जाते. यामुळे वंशवृद्धी होते आणि आपल्या घरामध्ये आपल्या मुलांसाठी बाळकृष्ण देव्हाऱ्यामध्ये अवश्य ठेवला पाहिजे. बाळकृष्ण देवाला आपल्या घरामध्ये आल्यामुळे आपल्या घरामध्ये मुलांची प्रगती होते. आपल्या मुलावरती कोणतेही संकट येत नाही. आपल्या मुलांना त्यामुळे बळ मिळतं. म्हणून बाळकृष्ण देव्हाऱ्यात अत्यंत शुभ मानले जाते. ज्यांना मूलबाळ होत नाही त्यांनी बाळकृष्णाची देव्हाऱ्यात रोज पूजा करावी, लाड करावे व त्यांना घरामध्ये लवकरात लवकर पाळणा हलतो व लक्ष्मीप्राप्तीसाठी बाळकृष्णाची भीती होते व त्यांना पूजा करावी व पंचामृताचा अभिषेक करावा. यामुळे आपल्या घरात लवकरात लवकर पुत्रप्राप्ती होते व ते बाळकृष्णाला पिवळा नैवेद्य आला.